राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच कोल्हापूर, चाळीसगाव व लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये घसरण ही थोडीशी दिसून आली. तर पाहूयात कोणत्या मार्केटमध्ये काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज नऊशे नऊ वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सातशे पंच्याण्णव वाहनांची आवक आली होती. तर विंचूर येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणे येथे सरासरी कांदा दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. डोंगरगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अभोणा येथे सकाळ सत्रामध्ये एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार एकशे पन्नास रुपयापासून तीन हजार चारशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे पन्नास ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा एक हजार शंभर ते दोन दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात गोल्टी खात आठशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार नऊशे तीस रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकली. जास्तीत जास्त दोन हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोल्हापूर येथे सरासरी कांदे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे आज पाचशे तेवीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांदा दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.